Shri swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गुरुचरित्र पारायण आपल्या जीवनातील अवघडातील अवघड समस्येचं निवारण करणारा, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा दिव्य ग्रंथ म्हणजेच गुरुचरित्र. गुरुचरित्राचं पारायण प्रत्येकानं करावं. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्तजयंती आहे आणि दत्तजयंतीचा सप्ताह सुरू होत आहे नऊ डिसेंबर रोजी, म्हणजेच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दत्तजयंती सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, पारायणाचे नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं, रोजचं वाचन कसं करायचं, रोज किती अध्याय वाचायचे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण पारायण करणार आहात का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावं. या पारायणाविषयीचे आपले अनुभव, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाव्यात. चॅनल सबस्क्राईब करा. हे पारायण का करावं? प्रत्येक वेळी महाराजांकडून किंवा दत्त महाराजांकडून काहीतरी मागण्यासाठी किंवा मनोकामना पूर्ण करण्यासाठीच फक्त आपण पारायण करावं का? नाही. यावर्षी आपण हे पारायण करा दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी. या पारायणाचा अनेक जणांना अनुभव आहे. स्वतः दत्त महाराज, स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपलं पारायण श्रवण करतात. म्हणून पारायणाची मांडणी करताना दोन आसन घेतली जातात, एक आपल्याला बसायसाठी आणि दुसरं दत्त महाराजांना बसण्यासाठी. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पारायण बऱ्याच वेळा केलं असेल. काही नवीन सेवेकरी आपल्याला जोडलेले आहेत. तसंच काहींच्या मनात आहे की गुरुचरित्राचं पारायण करावं, परंतु त्यांच्या मनात एक भीती आहे, शंका आहे. प्रथम आपण ही भीती आणि शंका काढून टाका. आपल्याला वाटत असेल खूप कडक नियम आहेत का? साधे सोपे नियम आहेत. आपल्या जर मनात आला असेल की हे पारायण करावं असं समजा, दत्त महाराजांची इच्छा आहे, स्वामी महाराजांची इच्छा आहे की आपण ही सेवा करावी आणि हेच मानून आपण पारायणाला सुरुवात करावी. कुठलीही शंका, भीती, नियमाविषयीची शंका, भीती मनात ठेवू नका. मनोभावे सकारात्मकदृष्ट्या हे पारायण आपण अवश्य करा. आपल्यावरती दत्तकृपा, स्वामी कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम पाळावेत? साधे सोपे नियम आहेत. आपण एवढ्या नियमांचं फक्त पालन करा. हे पारायण कोण करू शकतं? स्त्री किंवा पुरुष कोणीही हे पारायण करू शकतं. संकल्प करूनच आपण हे पारायण करा, म्हणजे आपल्याला फलप्राप्ती शीघ्र होईल. पारायण करताना आपलं शरीर, मन स्वच्छ ठेवायचं, चांगले विचार मनात ठेवायचे. पारायण करताना शक्यतो पांढरं वस्त्र, शुभ्र वस्त्र परिधान करा. नसल स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. महिलांनी आपल्या कपाळाला हळद कुंकू लावावं. पुरुष पारायण करत असाल कुंकू लावायचं.
भस्म अवश्य लावा. भस्म लावल्यानं आपल्या शरीराची शुद्धी होत असते. पारायणाला बसताना दोन आसनं घ्यावीत, एक आपल्या स्वतःला बसण्यासाठी, दुसरं आसन दत्त महाराजांसाठी. या आसनाची मांडणी अशी करा की दत्त महाराजांचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही. आपली श्रद्धा ठेवा, दत्त महाराज स्वतः आपलं पारायण आपल्या शेजारी बसून श्रवण करत असतात, आपल्याला अनुभव येईल. पारायणाला बसताना जर तहान लागत असेल, तांब्याभर पाणी जवळ घेऊन बसा. सारखं सारखं वाचन करताना उठू नका. वाचन मनोभावे करावं, फार मोठ्यानं नाही, अगदी मनात पण नाही. हळूवारपणे आपलं बोलणं आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात आपण वाचन करायचं. वाचन सुरू असताना जर समजा लघुशंकेसाठी उठावं लागलं, पाय धुवायचे, गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडायचं आणि मगच पुन्हा वाचनाला बसायचं. पारायण काळात गोमूत्राचा आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त वापर करा. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, पूजेच्या ठिकाणी शिंपडावं, घरातील सर्व सदस्यांच्या अंगावर शिंपडायचं. पारायण सुरू करण्या अगोदर Shri swami samarth हा षडाक्षरी मंत्र किंवा दत्त महाराजांचा मंत्र ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा आणि मग वाचनाला सुरुवात करावी. सप्ताह सुरू होत आहे नऊ तारखेला, नऊ डिसेंबर रोजी. याच्या एक दोन दिवस अगोदर जेव्हा जमेल तेव्हा चार कुत्रे आणि एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा घास द्यायचा. पारायणा अगोदर आपलं देवघर, देवघराजवळची जागा स्वच्छ करा, आपलं घर अंगण स्वच्छ करायचं. वाचन कधी करायचं? आता वाचन तसं जर बघितलं तर पहाटे आपलं जास्त एकाग्रतेनं वाचन होईल. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी पहाटेच्या वेळी वाचन करा. नाही शक्य, बऱ्याच लोकांना ड्युटी असते, त्यामुळे त्यांना पारायण करणं शक्य होत नाही, तर आपण काय करा, संध्याकाळच्या वेळेला जरी वाचन केलं तरी चालेल. दिवसभरात कधी पण आपण पारायणाचं वाचन करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. एवढी वेळ सोडून अगदी संध्याकाळपर्यंत आपण पहाटेपासून संध्याकाळपर्यंत अध्यायाचं वाचन करू शकता. याशिवाय काही महत्त्वाचे नियम म्हणजे पारायण काळात ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार करायचा नाही, घरामध्ये मांस शिजवायचं पण नाही, परान्न टाळायचं, हॉटेलमध्ये जेवणं टाळायचं, कांदा आणि लसूणयुक्त आहार टाळायचा, दूध पोळी किंवा भाजीपोळी खाल्लेली चालेल. भात खाल्लं तर हरकत नाही, परंतु भात खाल्ल्यानंतर आळस येतो, झोप येते, म्हणून शक्यतो कमी खा किंवा टाळावा. बरेच जण विचारतात पारायण काळात उपवास करावा का? उपवास करण्याची गरज नाही, आपण मनापासून उपासना करा. महिलांच्या बाबतीत समजा दत्तजयंती सप्ताहामध्ये पारायण वाचनाच्या काळात जर विटाळ आला तर काय करायचं? तेवढे दिवस आपण सोडून द्या आणि नंतर पुन्हा आपण वाचन सुरू करा.
दत्त जयंतीनंतर जरी आपलं वाचन संपलं, पारायण संपलं तरी चालेल, त्यानंतर आपण उद्यापन करा. समजा सूतक आलं किंवा वृद्धी आली तर काय करायचं? थांबून घ्यायचं, तेवढे दिवस जाऊन द्या आणि त्यानंतर आपलं पारायण पूर्ण करावं. रोज या पूजेच्या ठिकाणी म्हणजेच पोथीला, पूजेला सकाळ संध्याकाळ आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्या घरात आपण जे अन्न बनवता त्याच अन्नाचा नैवेद्य दाखवा. सकाळ संध्याकाळ रोज वाचन झाल्यानंतर नैवेद्य आणि आरती करावी. शक्य झाल्यास रोज रात्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं. आपल्या वाचनामध्ये काही चुका राहिल्या असतील, त्रुटी राहिल्या असतील तर त्याची क्षमा प्रार्थना म्हणून विष्णू सहस्रनाम वाचलं जातं. पारायण काळामध्ये गादीवर झोपू नका. जमिनीवरती चटई किंवा घोंगडी अंथरावी, त्यावरती झोपायचं. घरामध्ये शांतता ठेवा, भांडण करायची नाही. अखंड दिवा लावायचा. अखंड दिवा पारायण काळात विझणार नाही याची काळजी घ्या. चुकून विजलाच तर क्षमा मागून फक्त दिवा प्रज्वलित करा. सप्ताहामध्ये गुरुचरित्राची जी पोथी असते तिचं पावित्र्य जपायचं. पोथी आसनावरती ठेवूनच वाचन करा. आपल्या हातामध्ये किंवा मांडीवरती पोथी घ्यायची नाही. पोथीसारखी हलवायची नाही. पोथी वाचन झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रामध्ये पोथी झाकून ठेवायची आणि रोज वाचना अगोदर पोथीचं पूजन करायचं आणि मगच वाचायला सुरुवात करायची. तर हे साधे सोपे नियम फक्त सात दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. आपलं जीवन बदलून जाईल याची मी आपल्याला खात्री देतो. प्रत्येकानं मनोभावे हे पारायण करा. आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची. गुरुचरित्र पारायणासाठी जी पूजा मांडायची असते त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागेल. ते साहित्य कोणतं? शुद्ध जलानं भरलेला तांब्या म्हणजेच कलश, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची मूर्ती असेल पूजेत घ्या. पंचामृत, विड्याची पानं, नारळ, फुले, हार, सुपारी, हळकुंड, बदाम इत्यादी साहित्य आपण जवळ घेऊन बसायचं. पूजेची मांडणी कशी करायची? दोन चौरंग घ्या. एक चौरंग आपल्या पूजेसाठी आणि दुसरा चौरंग किंवा पाट चालेल. पोथी गुरुचरित्राच्या पोथीला आसन म्हणून घ्यायचा. या चौरंगावरती किंवा पाटावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा, नवनाथांचा फोटो असेल अवश्य मांडावा. संपूर्ण पूजेवरती आजूबाजूला गोमूत्र शिंपडावं. सर्व जागा स्वच्छ करून घ्यावी. पूजेच्या अगोदर आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्या. स्त्रियांनी हळद कुंकू लावा, पुरुषांनी फक्त कुंकू लावायचं. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदं हरति नित्यं लक्ष्मी तिष्ठति सर्वदा. संपूर्ण पूजेवरती फुलानं थोडंसं पाणी शिंपडायचं. आपण आता जागेची शुद्धी करणार आहोत. ओम पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरशुचिः. आपल्या पहिल्या तीन बोटांनी आपल्या कपाळाला, खांद्याला, छातीला, पोटाला भस्म लावून घ्यायचं. भस्म नसेल पांढरं गंध लावा किंवा अगरबत्तीची जी रक्षा असते ती लावली तरी चालेल.
यानंतर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याचं पूजन करायचं. हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. शुद्ध तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर आचमन करायचं. पाण्यानं भरलेला तांब्या घ्यायचा, एखादी पळी किंवा चमचा घ्यावा आणि तामण घ्यायचं. भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत. सोबत शुद्ध जलाचं प्राशन म्हणजे शुद्ध जल पिऊन घेणार आहोत, ज्यामुळं आपल्या अंतर्मनाची शुद्धी होते, पूजेमध्ये आपली एकाग्रता होते, पूजा चांगली होईल. एक तामण घ्यावं, कलश किंवा तांब्या शुद्ध जलानं भरून घ्यायचा, पळी घ्यावी किंवा चमचा घ्यावा. भगवान विष्णूंच्या चोवीस नावापैकी पहिल्या तीन नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. असं आपल्याला दोन वेळा म्हणजे द्विराचमन करायचं आहे. आता डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. पुन्हा पाणी घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम गोविंदाय नमः, तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. पुन्हा हीच कृती करायची. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम गोविंदाय नमः, तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. आता हात जोडायचे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमो नमः. आचमन झाल्यानंतर आपण सर्व देवांना पूजेसाठी आमंत्रित करणार आहोत. हात जोडायचे, गायत्री मंत्र म्हणायचा. ओम भूर्भुवः स्वाहा, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम श्री महागणपतये नमः. इष्टदेवताय नमः, कुलदेवताय नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, ग्रहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. आचमन केल्यानंतर आपण आता पारायणाचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं. मनोमन दत्त महाराजांचं स्मरण करा. म्हणायचं, दत्त महाराज, स्वामी महाराज, माझ्या घरामध्ये क्षेम, स्थैर्य, आरोग्य, ऐश्वर्य नांदण्यासाठी, माझ्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी, दत्तकृपेसाठी, स्वामी कृपेसाठी मी यथाशक्ती गुरुचरित्राचं हे पारायण करत आहे. माझ्याकडून ही सेवा आपण करून घ्यावी अशी विनंती दत्त महाराजांना करा. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यावं. हा संकल्प फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा आहे. संकल्प करूनच आपण पारायणाला सुरुवात करा. त्यानंतर आपण आता गणपती पूजन करणार आहोत. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या किंवा सुपारी घ्यावी. गणपती बाप्पाला तीन वेळा शुद्ध पाण्यानं स्नान घालायचं. ओम श्री महागणपते नमः स्नानं समर्पयामी. तीन पळी पंचामृत अर्पण करा. ओम श्री महागणपते नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा तीन पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यावी. पूजेच्या ठिकाणी थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. त्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करा. त्यांना गंध व्हावं, अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत. ओम श्री महागणपते नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. अशा पद्धतीनं गणेश स्थापना केल्यानंतर आपण आता वरुण देवता म्हणजेच कलश स्थापना करणार आहोत. शुद्ध जलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं, एखादं नाणं टाकावं, सुपारी टाकावी. या कलशावरती खालून वर कुंकवानं पाच उभ्या रेषा काढायच्या. कलशावरती कुंकवानं स्वस्तिक काढायचं. कलशावरती पाच विड्याची पानं ठेवावीत. त्यावरती नारळ ठेवावं. कलशाची नारळाची हळद कुंकू वाहून पूजा करायची. कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेद सामवेदो ह्यथर्वणः अंगेश्च संहिता सर्वे कलशं तु समश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थ दुरितक्षयकारकः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. श्री वरुणाय नमः. कलशदेवताभ्यो नमः. अशा पद्धतीनं कलश स्थापना केल्यानंतर देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती घ्यायची. मूर्ती नसेल सुपारी घ्या त्यांचं प्रतीक म्हणून. तामणामध्ये दत्तगुरूंची मूर्ती घ्यावी. आता आपण दत्तगुरूंना अभिषेक करणार आहोत. प्रथम दत्तगुरूंना अक्षता वाहायच्या. आपण त्यांना पूजेमध्ये आमंत्रित करत आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि.
पुन्हा अक्षता व्हायच्या. दत्तगुरूंना आसन आपण देत आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी. आता त्यांच्या पायावरती पाणी व्हायचं, त्यांचे आपण पाय धुणार आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः पादयोपाद्यं समर्पयामी. आता आपण त्यांचे हात धुणार आहोत. एक पळीभर पाण्यामध्ये हळद कुंकू थोड्याशा अक्षता घ्याव्यात. हे पाणी त्यांच्या हातावरती व्हायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः अर्घ्यं समर्पयामी. आता एक पळी शुद्धजल व्हायचं, त्यांना आपण स्नान घालणार आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः स्नानं समर्पयामी. आता एक पळी पंचामृत व्हायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. त्यावर पुन्हा शुद्धजल व्हायचं एक पळीभर. ओम श्री दत्तात्रेयाय नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता आपण त्यांना गंधोदक स्नान घालणार आहोत. एक पळीभर पाण्यामध्ये गंध किंवा कुंकू घ्यावं, दत्तात्रेयांना वाहून द्यायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता एक एक पळी पाणी शुद्ध जल अर्पण करत राहायचं आणि सोबत दत्तगुरूंचा कुठलाही मंत्र श्री गुरुदेव दत्त किंवा ओम द्राम चिरंजीविने नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून दत्तगुरूंच्या मूर्तीवरती शुद्ध जलानं अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, त्यावरती दत्तगुरूंची मूर्ती स्थापित करा. दत्तगुरूंना कापसाची वस्त्र अर्पण करावीत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, अक्षता व्हायच्या. ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. एखादं फूल व्हायचं. दत्तगुरूंना भस्म अतिशय प्रिय आहे, त्यामुळं आपल्या पहिल्या तीन बोटांनी दत्तगुरूंच्या मूर्तीवरती त्यांच्या कपाळाला, खांद्याला भस्म लावावं. भस्म नसेल पांढरं गंध लावा किंवा अगरबत्तीची जी रक्षा असते ती लावली तरी चालेल. ओम श्री दत्तात्रेयाय नमः भस्मं समर्पयामी. दत्तगुरूंना तुळशीपत्र अर्पण करावं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः तुलसीपत्रं समर्पयामी. अशा पद्धतीनं षोडशोपचारे दत्तगुरूंची पूजा करून घ्यायची. दत्तगुरूंची स्थापना झाल्यानंतर आपल्या देवघरातील स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर ती तामणात घ्या, नसेल एखादी सुपारी घ्यावी, महाराजांचं स्मरण करायचं. या सुपारीला किंवा मूर्तीला आपण आता अभिषेक करणार आहोत. प्रथम मूर्तीवरती अक्षता व्हायच्या. महाराजांना आपण पूजेमध्ये आमंत्रित करूया. Shri swami samarth आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. महाराजांना आपण बसण्यासाठी आसन देणार आहोत. Shri swami samarth आसनार्थे अक्षतां समर्पयामी. आता एक पळी शुद्ध जल महाराजांच्या पायावर व्हायचं, त्यांचे आपण पाय धुणार आहोत. Shri swami samarth पादयोपाद्यं समर्पयामी. आता अर्घ्यस्नान, महाराजांचे आपण हात धुणार आहोत.
महाराजांच्या हातावरती पळीभर पाण्यात थोडंसं हळद कुंकू टाकून हे पाणी हातावरती व्हायचं. Shri swami samarth अर्घ्यम समर्पयामी. त्यानंतर एक पळी शुद्धजल व्हायचं. Shri swami samarth स्नानम समर्पयामी. आता एक पळी पंचामृत महाराजांना अर्पण करा. Shri swami samarth पंचामृत स्नानम समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हावं. Shri swami samarth शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता गंधोदक स्नान आपण घालणार आहोत. एक पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं. Shri swami samarth गंधोदक स्नानम समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. Shri swami samarth शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता एक एक पळीभर पाणी महाराजांच्या मूर्तीवरती किंवा सुपारीवरती वाहायचं. एक वेळा पुरुष सुक्ताचं पठण करा किंवा Shri swami samarth हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून मूर्तीला स्नान घालायचं. अशा पद्धतीनं महाराजांना जलाभिषेक घातल्यानंतर मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. दत्त महाराजांच्या शेजारी आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, त्यावरती या मूर्तीची स्थापना करायची. स्थापना केल्यानंतर महाराजांना कापसाची दोन वस्त्र अर्पण करा. Shri swami samarth वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. महाराजांना गंध लावावं, त्यांना अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत. Shri swami samarth गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. तुळशीपत्र अर्पण करा. Shri swami samarth तुलसीपत्रम समर्पयामी. महाराजांना देखील भस्मप्रिय आहे, त्यामुळे महाराजांना भस्म लावायचं. Shri swami samarth भस्मम समर्पयामी. अशा पद्धतीनं महाराजांच्या मूर्तीची स्थापना केल्यानंतर उजव्या हाताला शंखाची स्थापना करा. शंखाला गंध व्हावं, फुलं व्हावीत. ओम श्री शंखाय नमः गंधपुष्पम समर्पयामी. अक्षता वाहू नका. डाव्या बाजूला घंटेची स्थापना करायची. घंटेला गंधाक्षता व्हावीत, फुलं व्हावीत. श्री घंटाय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. शंख घंटेचं पूजन झाल्यानंतर महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा, नवनाथ महाराजांचा फोटो, या फोटोची देखील पंचोपचारे गंधाक्षता फुलं वाहून पूजा करून घ्यायची. आता आपण गुरुचरित्राची जी पोथी असते या पोथीचं पूजन करणार आहोत. मुख्य पूजेच्या समोर चौरंग किंवा पाट मांडावा आसन म्हणून, त्यावरती एखादं स्वच्छ वस्त्र अंथरावं, त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. गुरुचरित्राची पोथी ठेवायची. पोथीचं पंचोपचारे पूजन करायचं, म्हणजेच हळद कुंकू गंध अक्षता फुलं व्हायची. ओम ह्रीं सरस्वते नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. पोथीचं पावित्र्य जपायचं. रोज हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून मगच आपलं वाचन सुरू करायचं. वाचन झाल्यानंतर वस्त्रामध्ये रोज पोथी झाकून ठेवायची. पोथी आसनावर ठेवूनच आपण वाचन करा, हातामध्ये घेऊन वाचन करू नका. पोथी सारखी सारखी हलवायची नाही.
वाचताना थोडीफार पोथी हलली तर चालेल, परंतु उचलून घेऊ नका. त्या पद्धतीनं पोथीपूजन झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. सात दिवस म्हणजेच उद्यापनापर्यंत दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे. समजा चुकून विझलाच तर महाराजांची क्षमा मागायची, दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा, शंका मनामध्ये आणायची नाही. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच नऊ डिसेंबर रोजी अशा पद्धतीनं पूजेला सुरुवात करा. पूजा झाल्यानंतर Shri swami samarth किंवा ओम राम चिरंजीविने नमः या मंत्राचं पठण करायचं आणि आपल्या वाचनाला सुरुवात करायची. वाचन कसं करायचं म्हणजेच रोज किती अध्याय करायचे, आपल्याला सात दिवसात हे पारायण संपवायचं आहे, म्हणजेच नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी. अध्यायाचं वाचन पुढीलप्रमाणे करा. पहिल्या दिवशी म्हणजेच नऊ डिसेंबर रोजी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते चोवीस अध्याय, चौथ्या दिवशी पंचवीस ते पस्तीस अध्याय वाचायचे, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आणि सातव्या म्हणजे शेवटच्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्नावा म्हणजे शेवटचा अध्याय वाचायचा. आपण हे पारायण या पद्धतीनं करू शकता, म्हणजे साप्ताहिक पारायण. तीन दिवसांचं पारायण देखील करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी एक दिवसीय पारायण देखील करावं. समजा आपण नऊ तारखेला आपल्याला जमलं नाही पारायण सुरू करायला, कुठल्याही दिवशी या सप्ताहामध्ये आपण पारायण सुरू करू शकता. आपलं वाचन झालं की रोज आपल्याला संपूर्ण पूजेला आपण घरात जे बनवतो, जे अन्न बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायचा. सकाळ संध्याकाळ रोज आरती करायची. तर अशा पद्धतीनं आपल्याला नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या दरम्यान गुरुचरित्राचं हे पारायण करायचं आहे. पंधरा डिसेंबर दत्तजयंती आहे. उद्यापन कधी करायचं? पंधरा डिसेंबर म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत आपलं सर्व वाचन करून घ्या आणि सोळा डिसेंबर रोजी आपल्याला उद्यापन करायचं आहे. कारण दत्त जयंतीच्या दिवशी उपवास असतो, तर आपण दुसऱ्या दिवशी उद्यापन करा. उद्यापन कसं करायचं? सोळा डिसेंबर रोजी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या आटोपून पूजा वगैरे करून घ्या आणि त्यानंतर या संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, मनोमन दत्त महाराजांचं स्वामी महाराजांचं ध्यान करायचं, दर्शन घ्यायचं. या दिवशी आपल्याला विशिष्ट नैवेद्य दाखवायचा असतो. त्यामध्ये प्रामुख्यानं पुरणपोळीचा नैवेद्य आणि दत्त महाराजांची आवडती घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये असावी. शक्य झाल्यास अवश्य समावेश करा. पाच नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात. पहिला नैवेद्य दत्त महाराजांना, नंतर स्वामी महाराजांना, तिसरा कुलदेवतेला, चौथा गुरुचरित्राची जी पोथी असते त्या पोथीचा नैवेद्य आणि पाचवा गाईचा नैवेद्य. यातील गाईचा नैवेद्य गाईला अर्पण करा. बाकीचे जे नैवेद्य असतात आपली आरती वगैरे झाल्यानंतर हे नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरात खावेत, बाहेर कुणाला देऊ नका. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. आरत्यांमध्ये प्रामुख्यानं गणपती बाप्पा, देवीची आरती, दत्त महाराजांची, स्वामींची आणि गुरुचरित्राच्या पोथीची आरती अवश्य म्हणावी. या दिवशी जर आपल्याला शक्य झालं तर एखादं मेहूण किंवा जोडपं, नाही शक्य झालं तर एखादी सव्वासनं अवश्य जेवू घालावी. त्यांची ओटी भरावी, मान सन्मान करावा, दक्षिणा द्यावी. शक्य झाल्यास दान करा. याचक भिकारी असतील त्यांना तृप्त करा. कारण दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात. मनोभावे जर आपण पारायण केलं, काही ना काही अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. आणि असा काही अनुभव आपल्याला आला, कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून हा अनुभव वाचून इतर जे दत्तभक्त असतील त्यांना देखील हे पारायण करण्याची प्रेरणा मिळेल. अशा पद्धतीनं विधिवत उद्यापन करा. त्याच्या दुसऱ्या दिवशी, उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच सतरा तारखेला आपल्याला पूजा हलवायची असते. संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू वाहून द्यायचं आणि पूजा हलवून घ्यायची. कलशाचं पाणी आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडून द्या. घरातील सदस्य असतात त्यांच्या अंगावर शिंपडावं. नारळ फोडून त्याचा प्रसाद करा. पूजा साहित्य जे असतं, सुपारी, हळकुंड, बदाम हे पुन्हा आपण पूजेत वापरू शकता. बाकीचं जे साहित्य असतं निर्माल्य, ते सर्व वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. तर अशा पद्धतीनं येत्या दत्तजयंती सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं हे पारायण करायचं आहे. आपण प्रत्येकानं हे पारायण करावं आपल्याला विनंती करतो. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल, लाईक जरूर करा, जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की लिहाव्यात. आपण हे पारायण करणार आहात का मला नक्की सांगावं. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम द्राम चिरंजीविने नमः.